स्वागत आहे हे बघा मनोज जरांगे स्वतः गुंड आहेत अध्यक्षाने लागू केली होती परंतु ती टी नेमकी कोणी गुंडाळली आणि एसआयटी गुंडाळण्यासाठी कोणाचे आशीर्वाद आहेत कोण जरांगेला पाठीशी घालतो हे आज तपासण्याची गरज आहे तर ती धनंजय मुंडे यांना आरोपी करणं हे तपासाचा भाग आहे त्यासाठी गृह विभाग आणि न्यायालय ठरवलं धनंजय मुंडे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल परंतु जरांगे अगोदरच दोषी आहे जारांगीने बीड जाळण्याचं काम केलं राज्यामध्ये अनेक लोकांवर हल्ले करण्याचं काम केलं जारांगीच्या झोंडशाही मांतरवाली सराटीमध्ये पोलिसात शंभर पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यावर हल्ला केलाय यामध्ये जारांगीची टी चौकशी ला, टी लागली होती परंतु ती गुंडाळणी तर आलेली आहे परंतु ती आता तात्काळ ची चौकशी झाली पाहिजे आणि जारांगीला तात्काळ या मराठवाड्यातून हद्दपार करून पश्चिम महाराष्ट्रात अगदी बारामतीच्या काकाला दत्तक देऊन टाकलं पाहिजे कारण तो बारामतीच्या काकाचा अतिशय लाडका आहे रोहित पवारांचा लाडका आहे कारण रोहित पवारांच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी जरांगीने रोहित पवार असल त्यांचे त्या तत्कालीन तस्तानी आमदार असतील त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं आंदोलन त्यांनी सुरू केलं होतं त्यामुळे जरांगीला तात्काळ जरांगीच्या मुशक्या वळल्या पाहिजे जरांगीला कमरात लाद घालून या मराठवाड्याच्या बाहेर त्या काकाकडं आंतर बारामतीच्या काकाकडे पाठवण्याचं काम पोलीस प्रशासनानं केलं पाहिजे